हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत सगळे माझ्या गोड ताईंनो? खूप चांगले असतील. तर माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय इथं का सुंदर झाला आहे, खरंच खूपच छान झालेला आहे आणि बसलेला पण छान आहे मला, जसं की तुम्ही बघितलेलं आहे स्क्रीनवरती. तर हे सगळे ब्लाऊजचे मापे मी व्हॉइसवर केलेला आहे, तुम्हाला सांगितलेला पण आहे आणि तिथे 40 साईज मी लिहिलेली पण आहे. बाकी व्हिडिओमध्ये मी काय किती घेतलेलं आहे ते सगळं लिहिते, पण मी इथे तुम्हाला सांगत आहे. तर इथे मी शोल्डर घेतलेला आहे 5.5 आणि पाठीमागचा गळा घेतलेला आहे 11 इंच, शिवून आपला 10 इंच होणार आहे. इथे ड्रॉ केलेला आहे फक्त मी, तर असा शेप दिलेला आहे व्यवस्थित, बघू शकता गळ्याला असा शेप दिलेला आहे व्यवस्थित. तसंच आपला शोल्डरसुद्धा 5.5 घेतलेला आहे, कारण की डीपनेक आहे ना त्यासाठी, नाहीतर मग 6 इंच घेते मी शोल्डर, पण इथे डीपनेक आहे त्यामुळे घेतलेला आहे 5.5. जेवढा आपला गळा फेलेन पाठीमागून तेवढा आपला शोल्डर कमी होतो मैत्रिणींनो. तर हा टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. कुठली बी साईज असू द्या तुमची, गळ्यानुसार घ्यायचं असतं शोल्डर पण आपल्याला. इथे आता मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेत आहे आणि टिचिंगचा पायपिंग सुंदर अशी केलेली आहे मी, पण मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर आणि सुरेख अशी आपली पायपिंग झालेली आहे मैत्रिणींनो, गोल्डन कपड्याची आणि साडी, आणि इतका सुंदर लुक आलेला आहे ब्लाऊजला. आता जो स्लीव आहे, स्लीवचा पण व्हिडिओ मी अपलोड करेल, कारण की मोठे होतात व्हिडिओ ना, एकत्र सगळं बनवत बसल्यावरती व्हिडिओ मोठे होतात त्यासाठी. तर स्लीवचा व्हिडिओ जो आहे तो वेगळा बनवेल, तो पण नक्की बघा तुम्ही. पॉप स्लीव आता खूपच ट्रेंडिंगला चालू आहे सगळीकडे. आता माझ्याकडं जेवढे मी ब्लाऊज शिवलेले आहेत तेवढे जवळजवळ 10तून 5 तर मला असेच स्लीव आलेले आहे डिझाईनची, पॉप स्लीव. तर आता मी माझी पण स्वतःची पण तशीच एक शिवलेली आहे आणि कस्टमरांनी पण भरपूर तशीच माझ्याकडे ऑर्डर आलेली आहे. तर आपण ते बाहीची डिझाईन मी अपलोड केलेली आहे बघा. ह्याच्या आधी जो एक ब्लाऊज शिवलेला आहे त्याचा पण एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे स्लीवची डिझाईन, आणि दुसरा पण मी अपलोड करेल. तर इथे बॅक पार्टचा तर तो फायनल झाला आहे आपलं, कारण की शोल्डर तुम्हाला सांगितलेला आहे 5.5, मुंडा 5.5 घेतलेला सांगितलेला आहे. गळा खूप ब्रॉड आहे ना त्यासाठी. तर अशा पद्धतीने इथं मी जोडून घेत आहे. आणि आता जो फॅब्रिक आहे तो कट करायचा. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी डायरेक्ट पलटी करून असं स्टिचिंग केलेला आहे, जसा कपडा उरेल त्या हिशोबाने. पण आता ह्या कपडा ब्लाऊजला गोल्डन कपडा होता तर त्याची मी मस्त अशी पायपिंग केलेली आहे. आणि हा ब्लाऊज मी तुम्हाला घालून पण दाखवलेला आहे आणि कधी घालणार आहे तेव्हासुद्धा मी घालून व्हिडिओ वगैरे शेअर करेल तेव्हा पण तुम्हाला कळेल. इतका सुंदर बसला आहे ना ब्लाऊज, हा खूपच छान बसलेला आहे. तर आपल्या स्वतःसाठी वेळ आपण कधीच काढत नाही की स्लीव चांगली शिवा, डिझाईन शिवा, म्हणून म्हटलं चला वेळ होता तर मी आपलं टिचिंग करून घेतलेला आहे. आणि आता दसरा येत आहे, नवरात्र, त्यामुळं लोड असणार आहे, व्हिडिओ बनवायला पण वेळ मिळणार नाही. जसं मिळेल तसं मी अपलोड करेल.
फोन अभी नहीं उठा रहा है वो। बोला था सत्यम से लूंगा,
तर नक्की बघा मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा शिका छान छान असे ब्लाऊज नवरात्रीसाठी.
अभी फोन नहीं उठा रहा है वो।
आणि आता इथे बघा बॅकला मी आहे ना इथे टक्स देत आहे बघा.
इधर है, गाड़ी चला रहा है, क्या कर रहा है क्या मालूम।
तर टक्स तुम्हाला अंदाज कळत नसेल तर तुम्ही 4.5 इंचावरती टक्स देऊ शकता.
दूसरा मांग रहा है, एक जन है
आणि आता पाठी मी पट्टी लावतेच लावते, पाठच्या साईडला जो असतो ना आपल्या आतून पट्टी, तर ती मी लावते.
65। हाँ, कितना 70 वाले को ही बोला था, लेकिन उसकी बात हुई पहली, रेट की बात हो गई, लेकिन अभी दोबारा फोन कर रहा तो फोन नहीं उठा रहा है, गाड़ी चला रहा है।
समोरून कसे आपण क्रॉस पट्टी लावतो त्या हिशोबाने पाठीमागून पण अशी पट्टी लावायची. 2 इंचाची 1.5 इंचाची जेवढा कपडा तुमच्याकडे उरेल तेवढे तुम्ही लावू शकता. इतका सुंदर ब्लाऊज बसतो त्यांनी, पाठी उचलत नाही मग पाठीमागून.
हाँ, तो मैं ऐसा वो मैं तुरंत अपनी दुकान नहीं देखता ब्रिज के इधर, उधर ही है
त्यासाठी हा ट्रिक यूज करायची आहे. कोणी कोणी लावतं, कोणी कोणी काय करतं डायरेक्ट पलटी करतं, म्हणजे दोन्ही तिन्ही साईड आपल्या डायरेक्ट पलटी करतात.
क्या।
फक्त काय ठेवतात, जेव्हा आपण स्लीव जोडतो ना तेच तेवढं ठेवतात. पण जर नसेल कपडा, ऑप्शन नसेल ना आपल्याकडं, तर आपण तसं करू शकतो. पण ही पद्धत जर ट्रिक केली ना तर सगळ्यांना यूज केली ना तर सगळ्यांना आवडतो ब्लाऊज.
हाँ, देखता हूँ, लेकिन वही ना सत्तर वाले को फोन कर रहा था अभी, फोन नहीं।
खूप छान शिवला, खूप छान शिवला असे बोलतात आणि घालायला पण खूप छान असं कम्फर्टेबल वाटतं.
हाँ,
तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा शिवा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ <clears throat> चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो.
बराबर।
इथे धागे वगैरे सगळे कट करायचे आपल्याला. बघा इथे माझ्याकडे 2 इंच कपडा होता, त्या हिशोबाने मी इथं केलेला आहे ते, आणि डायरेक्ट शिलाई केलेली आहे. तुम्ही हात शिलाई पण करू शकता, ते बारीक अशी शिलाई करून टाकायची किंवा तुम्ही हात शिलाई पण करू शकता. तर हे दोन्ही काही एकदम बारीक बारीक गोष्टी असतात ब्लाऊजमध्ये, ते सुद्धा आपण टिचिंग करताना सांगतो.
वो फोन उठाया ना, मैं फोन करता हूँ।
आणि जर म्युझिक वगैरे लावला तर मग तेवढं आपण मापे देतो स्क्रीनवरती, तेवढंच असतं. आता
हाँ
ह्या हिशोबाने आपल्याला व्यवस्थित बघा मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे.
हाँ, मैं फोन करता हूँ ना, रात में रात भर तो अपना ही
बघा आता बॅकनेक आपला रेडी झालेला आहे.
फोन करता हूँ ना, तो तेरा नंबर उसको भेजता हूँ, भाव बोला तो उससे फोन
आता इथं नंतर मी पायपिंग सेपरेट हिडो टाकणार आहे. पायपिंग खूप सोपी पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे, जेणेकरून पलटी करून जसं टिचिंग करते तसं मी दाखवत असते.
खर्चे की बात नहीं
आणि लाईव्हमध्ये पूर्ण कटिंग दाखवलेली आहे मी, तर तो व्हिडिओ नक्की बघा.
ह्या ब्लाऊजची नाही दाखवलेली लाईव्हमध्ये, दुसरा एक ब्लाऊज आहे कस्टमरचा, त्यांचा पूर्ण ब्लाऊज मी लाईव्हमध्ये दाखवलेला आहे, तो अपलोड करेल, नक्की बघा.
हम्म.
आता इथे क्रॉस पट्टी जॉईन करायला घेतलेला आहे मी.
हम्म.
आता इथे सेम सेम दिसतं ना, म्हणून मी चेक करते की उलटं पालटं होऊ शकतो ना त्या हिशोबाने.
हाँ बस, लेकिन अपन भी ले लेते, लेकिन कंपनी का गाड़ी है, क्या करेंगे।
तर दोन्ही आपल्या अस्तर जॉईन करून घ्यायचे आहे क्रॉसपट्टीचे आणि जोडून घ्यायचं आहे. आता कधी कधी जोडूनच घेऊन डायरेक्ट दाखवायला लागतं, कारण की वेळ होतो खूप, पण हे पण जरुरी असतं ना, आपण हात फिरवत फिरवत व्यवस्थित आपली ज्या नवीन ताई असतात त्यांना पण कळतं.
हाँ
भरपूर अशा मैत्रिणी आहेत, खूप असे व्हिडिओ टाकत असतात. जी ट्रिक तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही यूज करा, ठीक आहे.
हाँ, ठीक है, फोन उठा ना वो तो तेरे को फोन करता.
अशा पद्धतीने हिला पण आपण व्यवस्थित जोडून घेणार आहोत आणि बारीक असे दाबटीच करून घेणार आहोत, जेणेकरून फिनिशिंग खूप छान सुंदर येईल आपल्या ब्लाऊजला. आणि कपड्यावरती पण असतं कधी कधी मैत्रिणींनो, कपडा चांगला असेल ना तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येते. एक्स्ट्रा फॅब्रिक सगळं कट करायचं आपल्याला. आता इथे मी समोरचा भाग घेतलेला आहे, तर आता ह्याला पण आपण व्यवस्थित असा कपडा जॉईन करून घेणार आहोत, हात फिरवत व्यवस्थित बघा. त्यानंतर आपल्याला सगळं फॅब्रिक आहे ना तो कट करून काढून टाकायचा आहे. एक्स्ट्रा जो फॅब्रिक आहे तो अजिबात ठेवायचा नाही, म्हणजे आपण जेव्हा टिचिंग करतो ना दोन्ही पार्ट सेम सेम कपडा तो टिचिंगमध्ये येतो. मग लाईव्हमध्ये कटिंग दाखवलेली आहे, तर डायरेक्टली मी कपड्यावरती कटिंग दाखवलेली आहे, मागचा पुढचा भाग दोन्ही. इथे 4 इंचावरती मी मार्किंग केलेली आहे, करून ठेवलेली होती पण मी तुम्हाला दाखवते. 4 इंचावरती आणि 3 इंच सरळवरती आणि 1.5-1.5 इंचाचे आपले डॉट करू शकता आणि असे म्हणजे गॅप ठेवायचा आहे मध्ये आणि घ्यायचे टक्स आपले. हे बघा अशा पद्धतीने. तर 4 टक्स आहे तर 4 टक घ्या, 3 टक घ्या, काही प्रॉब्लेम नाही. पण हा असे ब्लाऊज मला खूप जास्त ऑर्डर येते, म्हणजे प्रिन्स कट आणि 4 टक्स असे, डबल कटोरी पण येते कधी कधी. सुंदर असा लुक आलाय बघा आणि पॉप किती छान आलेला आहे बघू शकता आतून, जसं काही आपण तो हे लावलाय बघू शकता. आणि हा कपडा जो आहे एक्स्ट्राचा तो सगळा कट करायचा आहे. आतून आपण कप लावतो ना त्या पद्धतीने झालेला आहे व्यवस्थित ब्लाऊज. वरचा कपडा थोडासा कडक आहे ना. आता इथे क्रॉसपट्टी व्यवस्थित आपली इथे पुढच्या साईडला 3 इंच जेवढा आपण कपडा सोडलाय ना तेवढाच दाबायचा आहे, जास्त दाबायचा नाही, किंवा तुम्ही जास्त ठेवला असेल तर जास्त दाबू शकता.
आता हे म्युझिक लावण्यापेक्षा मला तर असं बोलत बोलत खूप छान वाटतं. व्हॉइस ओव्हर करूनच आपला व्हिडिओ व्यवस्थित कळतं पण छोट्या छोट्या गोष्टी. आता इथे बघा गळा चेक करते, क्रॉसपट्टी चेक करते, कधी जास्त कमी व्हायला नको म्हणून व्यवस्थित आपला परफेक्ट माप आला पाहिजे. आता इथे आपल्याला कट करून दोन पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत, गळ्याच्या ज्या निघालेल्या आहेत त्या. आणि आता खालच्या साईडला ठेवून वरच्या साईडला फोल्ड करायचे, म्हणजे ही लुकची पट्टी झाली. एक्स्ट्रा कपडा सगळा कट करायचा आहे. खूपच सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. फोल्ड करून घ्यायचा आणि व्यवस्थित फिनिशिंगसोबत अशी पट्टी तयार करून घ्यायची, एकदम सरळ, अशी थोडी पण वाकडी आली नाही पाहिजे, एवढी मस्त फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला. मग डबल शिलाई मारू शकता तुम्ही. मी इथे आई केलेली आहे ती हाताने केलेली आहे किंवा मशीनवर पण करू शकता तुम्ही. धागे तर बिलकुल ठेवायचे नाही, मग फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला एकदम प्रॉपर येते. आता इथे बघा हा दुसरा एक पार्ट घेतलेला आहे, त्याला पण ह्याच पद्धतीने जशी की आपण ती पद्धत ह्याला पण आपण तशीच यूज करायची आहे. तर बघा तो थोडंसं दाखवलेला आहे आणि इथे मी शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. जसं की मी तुम्हाला पायपिंगचा व्हिडिओ सेपरेट टाकणार आहे, तर इथे आपल्याला बाहीचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला सेपरेटच येणार आहे याच्यानंतर, तो तुम्ही नक्की बघा. इथे मी बाही जॉईन करून घेत आहे. थोडासा जॉईंट लागतो मला दरवेळेस राऊंड घेरसाठी, तो तर कटिंगमध्ये म्हणजे टिचिंगमध्ये जातो फिटिंगमध्ये, पण त्यासाठी राऊंड घेरसाठी आपल्याला थोडासा नॉर्मली कपडा 2 इंच 1 इंच लागतो मला, तर तो मी इथं जॉईंट करून व्यवस्थित बाही आपली करून घेतलेली आहे. जी मी अपलोड केलेली आहे बाही शॉर्ट व्हिडिओ ती दुसऱ्या बाहीचा आहे, दुसऱ्या कस्टमरचा होता, हा माझा स्वतःचा आहे आणि ह्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. पायपिंगचा वेगळा व्हिडिओ येणार आहे, तो नक्की बघा. एक्स्ट्रा फॅब्रिक सगळं व्यवस्थित कट करायचं आहे बघा, काहीच ठेवायचं नाही आतमध्ये, थोडासा आपला जी मार्जिन आहे तेवढीच ठेवायची आहे. आता हा जो पॉप आहे फक्त मी वरच्या कपड्याचा घेतलेला आहे, अस्तरचा घेतलेला नाही. इथे 8 इंच जो आपले कंबर आहे ती कंबर टाकलेली आहे. फिटिंग जे काही असेल तुमची किती पण येऊ द्या. आता बॉडीवरनं जर मेजरमेंट घेतलं तर तुम्ही लिहून ठेवू शकता, किंवा ब्लाऊज असला तर मी कधीच लिहून ठेवत नाही, डायरेक्टली ब्लाऊज माप घेते जवळ आणि यूज करते अशा पद्धतीने. ही पण ट्रिक तुम्ही यूज करू शकता. सरळ अशी मार्किंग करून घ्यायची, छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आपल्याला आणि प्रॉपर अशी फिटिंग आपली व्यवस्थित आलेली आहे दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायची.
मार्जिन ठेवते मी, कारण की <laughs> बॉडीमध्ये खूप फरक पडतो सारखाच, कारण की नेहमी नेहमी मग आतमध्ये जागा ठेवली ना मग आपण उसवू शकतो. आता इथे बघा फिटिंग पटकन दाखवलेली आहे मी, व्हिडिओ खूप मोठे होतात. मार्किंग केली आता डायरेक्ट आपलं फोल्ड करायचं आहे.
आलो होतो आपण.
आणि नक्की असं तुमच्याबरोबर पण होतं का, कारण की थोडासा जर ब्लाऊज राहिला ना माझा धागा संपतो, <laughs> तुमचा पण संपतो का मैत्रिणींनो? कमेंट करून नक्की सांगा मला. आता जो एक्स्ट्रा होता ना तो कट केला मी, म्हणजे आतमध्ये घोळ नको दिसायला बघा. आणि प्रॉपर अशी फिटिंग आपण करून घेणार आहोत. बघा सरळ अशी फिटिंग येते. छातीचा भाग थोडासा जास्त आहे त्यामुळं थोडंसं नॉर्मली तिथं आतमध्ये बगलेकडं थोडंसं जास्त वळतं माझं, थोडं म्हणजे आतून घ्यायला लागतं. एकदम प्रॉपर फिटिंग आपली एकदम सरळ अशी टीप आलेली आहे.
हॅलो. हॅलो.
त्याचबरोबर आपली साईड फिटिंग आहे ती पण महत्त्वाची असते, बरोबर यायला पाहिजे, ती पण आपण चेक करायचं असतं व्यवस्थित.
डिझेल घ्यायला येतो का? हा.
आता आपला जो आर्महोल घेर आहे तो सुद्धा आपलं बरोबर आला पाहिजे, म्हणजे परत व्यवस्थित आपला होतो मग.
काय मध्ये आहे तिथं आपल्या कंपनी पलीकडे मुंबईची गाडी आहे. मला तर घ्यायला लागून जाऊन एक पाईप घेऊन जायचं आणि घेऊन यायचं.
आता बघू शकता दोन्ही साईडला फिटिंग करून घ्यायची आपण. आणि एवढा सुंदर झालेला आहे ब्लाऊज हा, मी घालून तुम्हाला दाखवलेला आहे स्क्रीनवरती, तुम्ही बघितला आहे मैत्रिणींनो. बघा साईड खूप छान लुक आलेला आहे ब्लाऊजला आपल्या.
झालं का निवांत?